रामकृष्ण हरी मंडळी, गावाकडची थाळी या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा झणझणीत असा ठेचा. त्यासाठी मी देठं काढून मिरच्या घेतल्या आहे, त्या छान भाजून घ्यायच्या. कसं आहे ना मंडळी, ह्या दिवसात उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसात जेवण जात नाही, भाजी भाकर खाऊशी वाटत नाही, त्यामुळे मिरची चटणी असली की जेवण कसं जास्त जातं. त्यामुळे मी आज बनवणार आहे मिरचीचा ठेचा. कालच आमच्या गावचा बाजार झाला. बाजारामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीर पाहिली, लसूण पाहिला, मग काय राहवलंच नाही. चला तर म्हटलं आता काहीतरी होऊन जाऊ दे. त्यासाठी मी आज बनवणार आहे मिरचीचा झणझणीत असा ठेचा. एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे, ती पण याच्यामध्ये छान भाजून घ्यायची. अशा मिरच्या थोड्याशा उलटण्याने प्रेस करायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात दोन्ही बाजूने. त्यानंतर ठेचा आपण खलबत्त्यात करणार आहोत. त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून खलबत्ता सुकायला ठेवला आहे. बघणारच आहात तुम्ही पुढं. हे बघा, आपल्या मिरच्या छान अशा एक पाच मिनटं भाजून द्यायच्या. मिरच्या छान भाजल्याने ना काय होतं माहिती का, आपल्या मिरच्यांमधून हिरव्या मिरच्यांचा कसा उग्रट वास येतो, त्याच्यामुळे ना भाजल्यामुळे ना उग्रट वास निघून जातो मिरच्यांचा. चटणी पण आहे ना खूप छान लागते खायला, अशी वास नाही येत त्याचा, नाही का, असं चव एकदम मस्त लागते. आता आपण मिरची खलबत्त्यात कुटून घेणार आहे. हे बघा, मी खलबत्ता अगोदरच स्वच्छ धुवून ठेवला होता. त्यामध्ये मिरच्या लसूण टाकून घेते. त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर मस्त टाकून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि मस्तपैकी ठेचा बनवून घेणार आहे ठेचून खलबत्त्यामध्ये. खलबत्त्याची चव आहे ना एक वेगळीच असते मिक्सरच्या पेक्षा, एकदम मस्त लागतो असा. आणि मिरच्या पण आहे ना ते बारीक नाही भाजायच्या लई, अशा लई ते बारीक नाही वाटून घ्यायच्या किंवा कुटून घ्यायच्या किंवा मग लई अशा जाडसर पण नाही ठेवायचं, अशा मध्यम अर्धाल्या अशा गळ्या. लसूण पण पूर्ण बारीक नाही करून घ्यायचं, भुगा केला की त्याची चव एकदम अशी एकदम वाटलेल्या मिरचीसारखीच होऊन जाते. आता तव्यावर तेल टाकायचं, दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण कुटून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा मस्त. हे बघा, मी सगळा ठेचा टाकून घेते, तव्यावर भाजून घेते, म्हणजे तळून घ्यायचं छान छान लालसर रंगावर तळल्यानंतर त्याच्यातला तिखटपणा कमी होतो, म्हणजे खूप तिखट पण नाही लागत. अशी मिरची थोडी तिखटच पाहिजे तेव्हा तोंडाला चव येते छान. चांगली भाजून घ्यायचा लालसर रंगावर असं नाही का, छान छान. हे बघा, मी छान परतून घेते मिरचीला, ठेच्याला. हे बघा कसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं चांगलं.
छान भाजला आहे आपला ठेचा. आता थोडीशी वरून हिरवी चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेऊ. वाटून पण घातली होती आपण अगोदर, वरून चिरून पण टाकू. दिसायला पण छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. चटणीसोबत कांदा तर पाहिजेच, त्यासाठी मी ते कांदा फोडून घेते. हे बघा आपला कांदा, बाजरीची भाकर. मी बाजरीची भाकर अगोदरच करून घेतली होती ठेचा करणारे म्हणल्यावर. आपला ठेचा तयार आहे. बाजरीची भाकरी, कांदा, ठेचा खूप छान कॉम्बिनेशन आहे. नक्की रेसिपी एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.